PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
आंधळगावजवळ भीषण अपघात, 108 ॲम्ब्युलन्स आली धावून. देव तारी त्याला कोण मारी, दोन चिमुरड्यांचे वाचले प्राण. नागपूर गोवा या राष्ट्रीय महामार्गावर सांगोला नजीक मंगळवेढा तालुक्यातील आंधळगावजवळ दिनांक 27 फेब्रुवारी रोजी पहाटे 4च्या सुमारास रस्त्यावर थांबलेल्या अवस्थेत असलेल्या पवनचक्कीचे साहित्य घेऊन चाललेल्या कंटेनर ट्रेलरला KA 27 B 8188 या भरधाव वेगाने आलेल्या क्रुझर गाडीने धडक दिली आहे. हा अपघात इतका भीषण होता की अपघातामध्ये क्रुझरमधील लक्ष्मी कुंभार वय वर्ष 30 यांचा जागीच मृत्यू झाला व सचिन कुंभार वय वर्ष 35, दोघेही राहणार कर्नाटक यांचा मंगळवेढा ग्रामीण रुग्णालय येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला असून या अपघातामध्ये ड्रायव्हर अब्दुल मन्यार राहणार अफजलपूर, तालुका इंडी, जिल्हा विजापूर, कर्नाटक यांना रस्त्यावर जाणाऱ्या ट्रक व जेसीबीच्या साहाय्याने क्रूझर या वाहनातून बाहेर काढण्यात आले. या अपघातामध्ये मयत कुंभार दाम्पत्याचे दोन लहान मुले किरकोळ जखमी झाल्यात, परंतु आश्चर्यकारकरित्या ते अपघातातून बचावले आहेत. त्यांना जागेवर किरकोळ उपचार करून पुढील उपचारासाठी मंगळवेढा ग्रामीण रुग्णालय येथे 108 ॲम्ब्युलन्समधून पाठवण्यात आले. सदर अपघाताची माहिती मिळताच सांगोला ग्रामीण रुग्णालय येथील BVG 108 ambulance तातडीने अपघातस्थळी जाऊन तब्बल 2 तास बचाव कार्य करून मंगळवेढा पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल पठाण व त्यांचे सहकारी व त्याचबरोबर सांगोला 108 ॲम्ब्युलन्सचे मेडिकल ऑफिसर डॉक्टर वैभव जांगळे व पायलट सूरज कुंभार यांनी मोठ्या तातडीने मदतकार्य पार पडले. जखमींना पुढील उपचारासाठी मंगळवेढा ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.